आणि आता बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भात. चार दिवसांआधी अजित पवारांनी आपल्याला फोन केला आणि उशीर झाल्याचं सांगून दिलगिरी देखील व्यक्त केल्याचं सांगत आपण चर्चा करू असं अजितदादा म्हणाल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलंय. पाहूया.
एक चार दिवसापूर्वी जे आहे अजितदादांचा सुद्धा फोन आला होता की मी फार उशिरा फोन करतोय, दिलगीर आहे म्हणून, पण मग बसून बोलूया वगैरे. म्हटलं ठीक.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नाराज असलेले आणि मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीगाठी घेणाऱ्या भुजबळांनी खुलासा केलाय. चार दिवसांआधी अजित पवारांचा फोन आला, उशिरा फोन करतो म्हणून दिलगिरी व्यक्त करत बसून बोलू असं दादा म्हणाल्याचं भुजबळांनी सांगितलं.
शिर्डीला जा जाण्यासाठी जे आहे प्रफुल्लभाई पटेलनी सांगितलं की तुम्ही या, तटकरे या, मी गेलो होतो. एक चार दिवसापूर्वी जे आहे अजितदादांचा सुद्धा फोन आला होता की मी फार उशिरा फोन करतोय, दिलगीर आहे म्हणून, पण मग बसून बोलूया वगैरे. म्हटलं ठीक आहे ना, तुम्ही जा.
बसून बोलत असते, आपलं काय, आपली काय अडचण नाही. त्यांचं अं, आपसात बोलणं झालं असेल, चांगलं आहे. झालं की नाही झालं मला सांगता येणार नाही, कारण मी काय त्या संपर्कात अं, कुठल्याच याच्यात नाही. मी सध्या दौऱ्यावर जास्त आहे.
मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळ नाराज झाले. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या पक्षाच्या अजित पवारांऐवजी मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीगाठी घेतल्या. दोन दिवसांआधीही भुजबळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले होते.
असं आहे की माझी जिथे गरज असेल ती गरज नाही तिथे मी काही जात नाही.
मग तुम्ही अजूनही नाराज आहात का?
मी काल पण सांगितलं, आता किती नाराज आहे, नाराज आहे की नाही त्याचा अजून ते थर्मामीटर काय मिळालेलं नाही आहे.
भुजबळांवरून मार्ग काढू असं प्रदेशाध्यक्ष तटकरेंपासून प्रफुल्ल पटेल म्हणत होते. आता स्वतः दादांनीच फोन केल्याचं भुजबळांनी सांगितलं. त्यामुळे भुजबळांवरून कोणता सुवर्णमध्य निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. अक्षय मंकणीसह bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.